मोबाईल नवीन घ्यायचा रे, दिसत नाही बरोबर.
सामन्याचा आजचा दुसरा दिवस.
पंच थोडा साईडला इकडं. पंच माहिती आहे. गप राईट. पंच साईडला बाजूला झालं. बघ
प्रत्येक डॉन आहे ना.
हो रे.
थोडीशी दुखापत झालेली आहे.
आहे की
पाणी घ्या स्वयंसेवक, पाण्याची बाटली घ्या खेळाडूंना, पाणी आणा.
नको राहू दे. पंच माहिती पंच माहिती राहते ना कधी पण त्यांची जागा ती आहे, आपण चुकी जागेवर होतो.
पुन्हा एकदा उमेश गुंड, मजबूत शरीर लाभलेला उमेश गुंड उसळी संघाचा चढाई करतोय मनेर संघाच्या बाजूने. त्याच्या पुढे सहा क्षेत्ररक्षक. उमेश गुंड बोनस गुण पटकवण्याच्या तयारीत होते, मात्र असफल ठरले.
तुला पाऊस रेडर गेला मराठी.
त्याला प्रत्युत्तर मनेर संघाचा खेळाडू चढाई करतोय. पुढील सामन्यासाठी आपण तयारीत राहायचं आहे. शिवशंभू वालवटी अ विरुद्ध शिवाई नांदगाव ब या पुढील सामना.
याला ज्या आयला याला काय झालंय काय माहित, नुसता हलतो. जा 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 आयला त्या पपुल बसला त्याच्या बाजूला गप बसा देवा.
ए ना आम्ही गप भाडव्या सोडून तिकडे नदीवर नेऊन.
पंच माहिती जात रे इथं.
पुन्हा एकदा प्रथमेश थले.
रिशांक रुपेश ढमाले कुमार रिशांक रुपेश ढमाले याचकडून या मंडळाला एकशे एक रुपयाची देणगी गेलेली आहे.
<laughs>
मंडळ त्यांचं सत्याचार
बघा ते बघ बाबा देता ना तू.
आप्पा.
अरे मग खातील का काय?
मात्र
कोण बाहेर जाईल?
उमेश गुंडे याची पकड झालेली आहे मनेर संघाच्या खेळाडूंकडून.
तुमची टीमच खतरनाक, कोण बाहेर पाडणारच नाही. जाय पारला तर तो तो काय सिद्धेश ना त्याचं नाव.
ए
मनेर संघाचा खेळाडू चढाई करतोय आणि आता मात्र
अरे उमेद तो चालला काय बाकी आला
चार खेळाडू मनेर संघाचे रिक्त असते परत.
पटेला बसतो
त्याला प्रत्युत्तर उसोली संघाचा खेळाडू.
पटेलला थांबा जरा. थांबा हो.
पुन्हा एकदा उसोली संघाचा
माया काय करत आता माया तो तिथं गेला ना तरी
पुन्हा एकदा दोन नंबरची जर्सी परिधान केलेला हा मनेर संघाचा खेळाडू
वेदांचा बाप्पा नाही एंटर झाला त्याचा.
हा
रिक्त असते परत. आता प्रत्युत्तर प्रथमेश थले मजबूत
बसला तर वेदांचा बाप्पा नाही एंटर झाला.
कोण
लाभलेला उसोली संघाचा प्रथमेश थले
बाप्पा हेच ना
कोण
चढाई करतोय मनेर संघाच्या बाजूने.
बसला तर वेदांत
त्याच्यापुढे सात क्षेत्ररक्षक मनेर संघाचे.
बाप्पा हे ना
काय बोलतोय?
तो वेदांत बसला त्यांचा बाप्पा हे ना.
कोण बसताय तो वेदांत हे ना?
हा
आपले काही महत्वाचे मुळे आणि आता मात्र एक खेळाडू बाद केलेला आहे. पंच आहे दात मागा, पंचांश भांडू नका. प्रथम स्थलाने एक खेळाडू बाद केलेला आहे.
नाही लागलं वाटतं ते.
दोनशे आहे ना.
व्हिडिओ थांबायचे भांडण झाल्यावर, व्हिडिओ थांबायचे भांडण झाल्यावर तेव्हा युट्यूबवर म्हणशील मी.
हा ना तेव्हा थांबवतो
हा
हा तुला हाकलतील युट्यूबवरला भांडणं दाखवतात ते.
तेच बोलतोय.
ते सार्थ गप रे.
परत लागलं हो त्याच्या पायाला.
काय शेवली तो मॉम होता त्याला का नाही उतरवला?
तुला सार्थकला
राकेशला.
राकेश मॉम अण्णा
अण्णा
आई जो गावदेवी मोरे आहे
पुन्हा एकदा मागचा यशस्वी चढाईपटू प्रथमेश थले
आता नाही
मागदेवचे मला
तो मागच्या मारा स्वतः एकटा तिकडे पळेल मारा लकाटे हलका उचलून फेकशील तिकडे.
यानं मागच्या चढाईमध्ये एक गुण पटकावला होता, तोच प्रथमेश.
हा ऐकणार काय?
आणि आता मात्र
हा
रिक्त असते परत.
आता नाही ना सजीवन झाल्यावर आहे.
बाय बाय म्हणून फायनल केलं तर बारा होईल डायरेक्ट. जायला काचाला खेळवायचा.
ते हे बसलाय ना पप्पूलदा, त्याच्या बाजूला जाऊन बस.
चालाच नको.
अरे नाही ऐकत तर काय करशील?
हो हो बरं ते आता मार आर्यन.
मग गाणं.
जा तू जाशील तर.
जा हा बस तिथं बस.
नको इथं बस वाईटच मी पाय ठेवतो ढोप्यावर पाय ठेवायचं मला.
पुन्हा एकदा
हा इथंच बस.
प्रतीक फले मनेर संघाच्या बाजूने चढाई करतोय. प्रतीक फले आपल्या डाव्या कोपऱ्यात खेळतोय. रिक्त असते परत. पुन्हा एकदा दोन नंबरची जर्सी परिधान केलेला हा मनेर संघाचा खेळाडू चढाई करतोय उसरोली संघाच्या बाजूने. त्याच्यापुढे पाच क्षेत्ररक्षक उसरोली संघाचे. पुढील सामना थोडी तयारीत राहा. शिवशंभू वालवटी अ विरुद्ध शिवाई नांदगाव ब.
बिना टायमावर गेम खेळायचा
यापुढील सामना शिवशंभू वालवटी अ विरुद्ध शिवाई नांदगाव ब. पुढील सामन्यासाठी आपण तयारीत राहायचं आहे. पुन्हा एकदा प्रथमेश थले जोरदार शर्तीचा प्रयत्न करतोय. रिक्त असते परत. दोन्ही संघाचे खेळाडू सावधगिरा खेळ करतायत. दोन महत्वाचे मोरे मैदानाच्या बाहेर बसलेत. उमेश गुंड, निखिल गुंड हे मैदानाच्या बाहेर बसलेत. बराच वेळ ते मैदानाच्या बाहेर आहेत. त्याला प्रत्युत्तर एक नंबरची जर्सी परिधान केलेला हा उसरोली संघाचा खेळाडू नाही, रिक्त असते परत. त्याला प्रत्युत्तर मनेर संघाचा खेळाडू मजबूत शरीर असा लाभलेला हा खेळाडू चढाई करतो तो उसरोली संघाच्या बाजूने. सामन्यांचा आजचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसातील आज दुसऱ्या फेरीतील चौथा सामना खेळला जातोय.
का? तेव्हा तो जास्त पॉईंट हाणत नाही बरोबर हाणाल काय अक्षय.
कोण?
पुन्हा एकदा प्रथमेश थले सुंदर साधीची शरीरयष्टी आहे त्याला, जशी कबड्डीच्या खेळात हवी असेल तशी त्याची तब्येत आहे. मागच्या चढाईमध्ये एक गुण पटकावला होता त्यांनी. आता मात्र पाहूया किती शर्तीचा प्रयत्न करतोय आणि आता मात्र
सगळे आपले खास आहे तो
काय याने याने घ्यायचा युट्यूब मध्ये व्हिडिओ बनवायला चिंबे वगैरे पकडताना.
ते मग हाय ते व्हिडिओ मध्ये.
काय बाजूला काय
काय माहिती नाही समज. वारणा एवढं मस्त आहे, म्हणजे एवढा वारणा उभा राहून
पुन्हा एकदा प्रतीक थले
ते गॅलरी पकडायची नाही.
चढाई करतोय, जोरदार काही चढाई पाहायला मिळत नाही प्रेक्षकांना. दोन्ही संघाचे खेळाडू बचावात्मक खेळी करतायत.
मला वाटलं तोंडा दिला काय कोणाला असा आवाज करत.
असा बघणार रानाच्या का
थांब थांब.
त्याच्यापुढे सहा क्षेत्ररक्षक उसरोली संघाचे
मेडिकल दे सांग. मेडिकल रोहित दुर्वेश मेडिकल भाईला भाईला दे.
वारंवार चढाई करतोय प्रथमेश ठले, मात्र गुण काही त्यांच्या हाती लागत नाही. तेवढंच बचावात्मक तेवढंच स्वयं बाळगतात मनेर संघाचे खेळाडू. पुढील सामन्यासाठी तयारीत राहायचा आहे शिवशंभू वालवटी शिवाई नांदगाव. या पुढील सामना
शिवाय काय एकच आहे
चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना आहे शिवशंभू वालवटी अ विरुद्ध शिवाई नांदगाव ब. चालू सामना विश्रांतीसाठी थांबतोय.
मध्यांतर थांब थांब, मध्यांतर दाखवा लागल मध्यांतर.
पाहूया विश्रांती परतीचा गुणफलक. एक गुणाच्याकडे मनेर संघाकडे. चालू सामन्यात विश्रांती विश्रांती पुन्हा एकदा निखिल गुंड एकच गुणाची पछाडी लक्षात घेऊन निखिल गुंड चढाई करतोय. त्याच्यापुढे पाच क्षेत्ररक्षक मनेर संघाचे. नाही,
हा ऋग्वेदचं नाव टी शर्ट वर
रिक्त असते परत. दोन्ही संघाचे खेळाडू बचावात्मक खेळी करतात.
जायला चैन लावायचं.
प्रेक्षकांना कंटाळवाणा खेळ पाहायला मिळतोय. खेळ करा, पकडे करा, तर प्रेक्षकांना सुद्धा स्फूर्त
अर्णव अर्णव
वाटेल.
अर्णव शिंदे.
तो एकटा आलाय मरून तिकडं जाऊ दे.
निखिल आशिषला आवाज देस हसायला बघ.
पुन्हा एकदा प्रथमेश थले चढाई करून जातो मनेर संघाच्या बाजूने.
झाला निखिल ग्राउंड झाला जर्मन झाला झाला जर्मनचा मोठा ग्राउंड
मजबूत श्रेष्ठ आपल्याला प्रथमेश आपल्या स्वतःच्या डाव्या कोपऱ्यात खेळतोय.
नाही ह्यांची जर्मन मोठी
फक्त एक गुणांचा फरक आहे चालू सामन्यात.
नाही झालं.
किती गुणांची आहे काय समजा पण ना.
एक गुणांची आघाडी.
चालू झाले.
एक गुण मार्च माग मार.
कोणचा रे?
लकी ड्रॉचे तिकीट विक्री सुरू आहे. कुपन ज्यांना कोणाला घ्यायचे असतील तीस रुपये तिकीट आहे फक्त.
कसा काय
लकी ड्रॉ फ्रीज आहे, टेबल फॅन आणि होम थिएटर तीस रुपयात तीन वस्तू आहेत. पाहूया कोणाच्या आज भाग्य तर विजेता ठरतोय, फ्रीजचा मानकरी कोण ठरते पाहूया आपण आज रात्री.
कुठला डावा बाय बारीक आहे?
तीस रुपयात फक्त फ्रीज आहे. ज्यांना कोणाला तिकीट घ्यायचे असेल त्यांनी मंदिरामध्ये यायचं आहे. तिकीटचं काम सुरू आहे, संधीचा लाभ जरूर घ्या.
हा तर पाक्या बारीक होत्या, बारीक परवा मारते हो.
काय बोलतस?
नंतर गाणं नाही टाकशील काय का आवाज का असेल?
हा
नंतर गाणं नाही टाकशील काय का का असेल?
ना अशी
हा आहे.
आवाज हे कट करू शकते आवाज, पण मजा नाही येणार. कॉमेडी आहे ना माईकची,
असं डायरेक्ट टाकशील.
माईक माईकवर कॉमेडी आहे ना
हा, आपण स्वतः बोलायचं डायरेक्ट.
भाय आहे.
चला पंचांचा निर्णय अंतिम निर्णय.
व्हिडिओ करा
तर पुन्हा एकदा मनेर संघाचा खेळाडू, त्याला माहिती आहे निश्चितच आपले काही मोरे मैदानाच्या बाहेर बसले, त्यांना उठवण्याच्या प्रयत्नात मनेर संघाचा खेळाडू.
नाही की मोर
आणि आता मात्र कोपरा रक्षकाला टिपलाय मनेर संघाच्या खेळाडूने. हे एक गुणाची भर आपल्या खात्यात संघाच्या खात्यात जमा केले आहे.
हा बा अमित आणि वाट
त्याला प्रत्युत्तर प्रतीक थले, प्रतीक थले चढाई करतोय मनेर संघाच्या बाजूने, आपल्या स्वतःच्या डाव्या कोपऱ्यात खेळतोय, नाही रिक्त असते परत. पुन्हा एकदा मागचा यशस्वी चढाईपटू, ज्याने मागच्या चढाईमध्ये एक खेळाडू बाद केला होता उसळी संघाचा, तोच मनेर संघाचा खेळाडू चढाई करतोय उसळी संघाच्या बाजूने. पाहूया आता किती खेळाडू बाद करतोय. बोनस गुण पटकवण्याच्या तयारीत आणि आता मात्र पाहूया एक दोन दोन खेळाडू बाद केलेले आहेत
ते आयला कुठले कुठं लावता भाई.
वारंवार.
कोण कोण
पुन्हा एकदा उसळी संघाचा चौदा नंबरची जर्सी परिधान केलेला, त्याच्यापुढे पाच क्षेत्ररक्षक मनेर संघाचे. काही महत्वाचे मोरे आपल्या मैदानाच्या बाहेर बसले याची जाणीव ठेवून चढाई करता उसळी संघाचा खेळाडू मात्र रिक्त असते परत.
हाताने मार, हात हाताने मारा बाजू,
पुन्हा एकदा तोच खेळाडू मनेर संघाचा, ज्याने मागच्या दोन चढाईमध्ये तीन गुण पटकावले.
हाताने मारसा लागला असता.
जाम हलतच का?
मग दोन्ही साईडने कोपरा वाढवतात. तुला यायला ह्याला यायला काही दुकान का तुझं आहे काय? दुकान ह्याने विकत घेतलाय तेव्हा डायरेक्ट आमदार का बसलाय. अरे काय आहे ते ते काय आहे खाडी कोळ्यातलं जावं होतं त्यांचा हप्त्या ते खाडी कोळ्यातलं जे पहिले काय झालं तरी पॉईंट नाही लाईन वे कसला राडा विकला काय.
लाईन मेन ना
तीन मिनिट सांगितलं ना, तीन मिनिटं नाही जय आउट होते ते तीन मिनिट सांगितलं ना. मयूर इंटर एक मिनिट सांगितला.
तुम्ही ना तिथं आहे ना पॉईंट मारायचंच नव्हतं.
जाऊ दे, एकने हरलो एक मजा आली फायनल.
सुपर टॅकल तुम्ही केलाच असता ना सुपर टॅकल.
पुन्हा एकदा प्रथमेश चढतीचा प्रयत्न करतोय.
आणि नंतर लास्टला रेड भेट होती, लास्टला रेड भेटली नसती.
काय जुनं भेटत
काय कितीची?
सामना संपायला शेवटची पाच मिनिटं असताना एक गुणाच्या आघाडी आहे मनेर संघाकडे, याची दोन्ही संघांनी नोंद घ्या.
टाय टाय
मयूरने किती टाइम घातला माहिती रेडला पॉईंट मारायला, रेड भेटली असती तीस सेकंदाचा तरी टाय होतोय मॅच.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटं आणि एक गुणाच्या आघाडी मनेर संघाकडे. पुन्हा एकदा मनेर संघाचा एक उंचवडा खेळाडू चढाई करतोय उसरोली संघाच्या बाजूने.
नंतर लास्टला पॉईंट मारायचा बोनस तरी मारली असती ना त्या रेडला चालला असता.
फारशी मोठी आघाडी नाही
पण तिथं पॉईंट मारला चौका झाले.
आणि मात्र रिक्त असते परत त्याला प्रत्युत्तर प्रतीक थले.
सुपर टॅकल होता नाही.
ह्यांची कितीची आहे?
तीन नंबरची जर्सी परिधान केलेला प्रतीक, त्यांना माहिती आहे की काहीशा गुणांची पिछाडी आपल्याकडे आहे.
लीड कधीची आहे? यांची आहे एक दोनची काहीतरी,
ही पिछाडी लक्षात घेऊन चढाई करतोय प्रतीक.
एकची का दोन
सामना संपायला काहीशी मिनिटं शिल्लक आहेत. पुढील सामन्यासाठी तयार राहा शिवशंभू वालवटी शिवाई नांदगाव. या पुढील सामना शिवशंभू वालवटी अ विरुद्ध शिवाई नांदगाव ब या संघाच्या खेळाडूंनी पुढील सामन्यासाठी तयारी करायची आहे.
मग सांगितलीत ना अजून पाच मिनिटं, पाच मिनिटं सांगितली, चार मिनिटं सांगितली.
आणि आता मात्र सुंदर पकड केलेली आहे मनेर संघाच्या खेळाडूंनी. उसरोली संघाच्या खेळाडूंनी हा खेळाडू बाद झालेला आहे.
हो दोन
शा दोनचे आता मग
दोनशे फक्त. आज मला वाटतं सतरा का अठराशे आहे.
पुन्हा एकदा मनेर संघाचा खेळाडू वारंवार चढाई करतोय.
अकरा अकराचे असेल
त्यांना माहिती निश्चितच काहीशा गुणांच्या आघाडी आपल्याकडे आहे, याची जाणीव ठेवून हा खेळाडू चढाई करतोय.
यांची होती.
मला नाही आयला ह्यांना काय भेटणार आहे?
पुन्हा एकदा प्रतीक थले, त्याच्यापुढे सहा क्षेत्ररक्षक मनेर संघाचे बोनस गुण पटकावू शकतात ते,
राखी मला राखीवच हवा वाटतं नाही. राखी नाही लागत नाही काय नाही नुसतं बसायचा मग.
तेवढे सावध मनेर संघाचे खेळाडू.
तर रोशन पण राखीव राहते. रोशन काय बोलतोय काय रोशन आता ह्याला इन्व्हेस्ट घेतायला खेळ खेळ होता खेळ ना, नाव गाजव ना तू. मग नाही तू गाजव ना असं मी पण आज पण राखीव मला. आता हे ना हे असलं असलं मला पुरं पाठवायचं आपण आपण पडद्यात नाही पाठे मग.
नाही बाय ना डबल बोल नको मग.
तू गप आता बयात करू नको. पार्ट्या कशासाठी जातात जायला.
ते अरे हाले आता पार्ट्यालाच महत्व आहे. मटन खावलं असलं का दालपा
पुन्हा एकदा प्रतीक थले, त्यांना माहित आहे काहीशी मिनिटं सामना संपायला आहे, शर्तीचा प्रयत्न करावा लागेल. आपला संघ जर विजयाच्या दिशेने न्यायचा असेल तर तेवढे सावध. आणि आता मात्र एकाच लढाईत पाहूया किती खेळाडू बाद केले, दोन खेळाडू बाद केले. प्रत्येक पाहूया, सांगू शकत नाही कोणी का कोण चालू सामन्यात कोणता संघ पुढच्या फेरीमध्ये दाखल होईल.
ए गप बसा रे.
शेवटची दोन मिनिटं पंचांनी घोषित केलेले आहेत.
काय ते नाही ते बाद आठचा
पुन्हा एकदा मनेर संघाचा मजबूत श्रेष्ठचा खेळाडू,
दिसत नाही काय पंच मध्ये आहे.
त्याच्या पुढे पाच क्षेत्ररक्षक उसरोली संघाचे.
ओमेद आमेद
पुन्हा एकदा उसरोली संघाचा खेळाडू चढाई करतोय मनेर संघाच्या बाजूने.
खाव नाही तर कशाला मारते हो?
<laughs> गप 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 गप.
पार्टनर हो नाही इंटरेस्ट कशाला तोंड जात
नाही पाय पाय अटकला त्याचा म्हणून पाडला तो. काय पाक्या
कशाला
हा पायाने पाय अटकला तो.
मला तुम्हीच असता पहिले
पाहूया पुन्हा एकदा मनेर संघाचा खेळाडू चढाई करतोय उसरोली संघाच्या बाजूने.
हो कराल
पाहूया अटीतटीची शर्तीचा खेळ चालू आहे. कोणता संघ सांगू शकत नाही विजय होईल या सामन्यात आणि पुढील फेरी.
मग बोयाला हागेत लावायचा नाही, बोशाला हागेतला लावायचा.
नाही नाही थांब थांब होय ते बांगो हे
पैसे.
पुन्हा एकदा प्रतीक थले पाहणी करतोय.
हो बरोबर.
पाहूया आपला संघ जर पुढच्या देशात फेरीत दाखल करायचा असेल तर जोरदार खेळी करावी लागेल प्रतीक थले यांना. आणि सामना इथे बरोबरीत आहे.